हो, काय ramdas athwale म्हणाले की म्हणे सवर्णांना आर्थिकदृष्ट्या जे मागास असतील सवर्णांमध्ये त्यांना पंचवीस टक्के आरक्षण द्या. वा रे वा, मग सगळ्यांना का नको? प्रश्न हा सवर्ण दलित हा विषय नाहीये, हा विषय आहे समान नागरी कायद्याचा. हा सगळ्यांना समान तरे पद्धतीने बघितलं गेलं पाहिजे. मग तो कोण असेल, ब्राह्मण असेल, दलित असेल, तर कोणी असेल. ऍडमिशन आणि नोकऱ्या आणि सगळ्या ह्या गोष्टी ह्या जातीमध्ये विभागता तुम्ही, धर्मामध्ये विभागता. आज तो atrocity चा पण विषय, मी त्यातली काही माहिती काढली. माहिती काढल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की तिकडे आहेत काही काही त्यांचे ते सरकारने निवडलेले काही गोष्टी आहेत, पण त्याच्यामध्ये जर समजा कोणी कोणावरती समजा atrocity टाकली, त्याचा माझ्याकडे कायदा आहेत, पेपरच आहेत माझ्याकडे, गाडीत राहिले ते माझ्याकडे. मलाही जेव्हा तो पेपर मिळाले ते मला धक्काच बसला. मी म्हटलं atrocity म्हणजे हे, समजा एखाद्याने एखाद्यावरती atrocity टाकली आणि ती जर समजा कंप्लेंट Police स्टेशनला जर समजा दर्ज झाली तर साठ हजारापासून चार लाखापर्यंतची किंमत आहे आणि ती Police स्टेशनला दर्ज झाल्या झाल्या पंचवीस टक्के रक्कम ही ताबडतोब त्यांना हातात दिली जाते. म्हणजे साठ हजाराचे पंधरा हजार, दोन लाखाचे पन्नास हजार, चार लाखाचे एक लाख. हे केस पुढे चालू आहे, केस पुढे चालू राहील. पण हे ज्या वेळेला तिथे सिद्ध होतं त्या सगळ्या गोष्टी झाल्यावरती ताबडतोब त्याला पैसे मिळतात. अनेक ठिकाणी तर मला असं दिसतं की अनेक ठिकाणी धमकी दिली जाते, माझं काम कर नाही तर atrocity टाकीन. कायदा हा धमकीचा विषय होऊ शकतो. मग एका समाजाला एक कवच, दुसऱ्या समाजाला कवच नाही, तिसऱ्या समाजाला कवच नाही, असं कसं करून चालेल? या असल्या नादान राजकारणामुळे फक्त भांडणच होतील आपल्या देशामध्ये, दुसरं काही नाही होणार. आज maratha समाजाचे आज मोर्चे निघतायत, उद्या काहीतरी obc चे निघतायत, परवा अजून कोणाचे तरी निघतील. कुठे थांबणार आहे? कुठे चाललोय आपण? काय वाढून ठेवलंय महाराष्ट्रासमोर? वाद, भांडणं, हाणामाऱ्या, जातीय दंगली. आपण या दरीत जाणार आहोत का आता याच्या पुढे? आणि ह्या सगळ्या समाजाचा वापर करणारे हे जे सगळे नेते आहेत, मला असं वाटतं प्रत्येक समाजाने या नेत्यांना पहिल्यांदा ढोंढावरती लाथ हाकलून दिले पाहिजेत.
प्रत्येक गोष्टीचं राजकारण करत बसायचं, प्रत्येक गोष्टीचं. या समाजाचे लोक इथे किती आहेत, मग त्या समाजाचा उमेदवार टाका, मग ह्या समाजाचे इथे किती आहेत, त्या समाजाचा, काय प्रकार आहे हा? हा कोणता प्रकार आहे? महाराष्ट्र हा कशासाठी ओळखला जातो? या देशाला महाराष्ट्राने विचार दिलेले आहेत. प्रत्येक बाबतीत महाराष्ट्र विचार देत आला या देशाला, आणि महाराष्ट्र आज या चिखलामध्ये अडकलाय, या जातीच्या चिखलात. काही यातनं बाहेर पडणार आहोत की नाही पडणार आहोत? मला असं वाटतं माझ्या बरोबर जेवढे लोक आहेत, महाराष्ट्रामध्ये जेवढे लोक आहेत, तुमच्यापैकी कोणीही याच्या पुढे जातीचा विचार करता कामा नये. आम्ही जात मानणार नाही म्हणून सांगावं. नजीकच्या काळामध्ये जर माझी पंतप्रधानांची जर भेट झाली तर मी त्यांना सांगणार आहे की बहुमत आहे तुमच्या हातामध्ये, आरक्षण हे आर्थिक दृष्ट्याच तुम्ही आणलं पाहिजे, हे मी तुम्हाला नक्की सांगणार. आता उद्या निवडणुका येतील, काय ते काय पडतात तुमचे आरक्षण, तिथे पण आरक्षण, कुठे गोष्टीवरचा आरक्षणावरती नोकऱ्या लागणार, आता आरक्षणावरती बढत्या पण मिळणार. हे सगळे आरक्षणाचे सगळे उद्योग, राजकीय उद्योग, हे तुमच्यामध्ये सगळ्यांमध्ये फक्त दरी निर्माण करायची, दरी. तुमच्यात वाद निर्माण झाले, तुमच्यात भांडण निर्माण झाले की तुमच्याकडनं मतं काढायला सोपं असतं, मतं काढायला सोपं असतं. याच्यासाठी हे सगळे सगळ्यांचे उद्योग सुरू आहेत. हे आता सगळे जे मोर्चे निघतात त्या मोर्चाच्या सगळ्यात शेवटी हे सगळे काँग्रेस एनसीपीचे नेते का फिरतायत हो मागे? निवडणुकीच्या भिका मागायलाच ना. ही सगळी आपण आरक्षण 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 बोलतो. अहो आहेत कुठे नोकऱ्या? कोणत्या नोकऱ्यांबद्दल बोलतोय आपण? सरकारी नोकऱ्या कमी होत चाललेल्या आहेत, खाजगी नोकऱ्या वाढत चाललेल्या आहेत, आणि या खाजगी नोकऱ्यांमध्ये तिथे आरक्षण आहे नाहीये. मायनॉरिटी आणि खाजगी शाळांमध्ये आरक्षण आहे नाहीये. मग कोणत्या शाळांचं बोलतोय आपण?
आज या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये maratha समाजातले इतके मुख्यमंत्री झाले, इतके मंत्री झाले, आज इतके खासदार आहेत तिथे. हा आरक्षणाचा मुद्दा मी आपल्याला मुद्दामून सांगतोय, मी ह्याच्यावरती खूप विचार करत होतो. मला स्वतःला जातपात कळत नाही, मी स्वतः जातपात मानत नाही. मला आता तुमच्यापैकी बसलेले कोण आहेत आणि इथे बसलेले कोण आहेत यांच्या जातीशी मला देणं घेणं नाहीये, मला काही देणं घेणं नाही या गोष्टींशी. पण हे सगळे आजपर्यंत जे राज्यकर्ते होते, आज त्यातले बरेचसे बहु-, बहु-, बहुसंख्य maratha समाजातले होते, का नाही दिलं तर तुम्ही या गोष्टी? आजही आमचा गरीब शेतकरी तिथे maratha समाजातला शे-, शेतकरी आज फासावरती लटकतोय. आज जे जे फासावरती गेलेले शेतकरी आहे, बांधव आहेत तो आमचा, ज्यांनी आत्महत्या केली, काढून बघा कोण कोण आहेत, तो तिथेच राहणार, तो तशीच आत्महत्या करणार. हे नेते तुम्हाला भुलवत राहणार. साधी सोपी गोष्ट आहे ना हो, तुम्हाला मान्य आहे तर मग आणा. त्या दिवशी शिवसेनेने काय प्रतिक्रिया दिली? विशेष अधिवेशन बोलवा. अधिवेशन नंतर प्रतिक्रिया पहिली सांगा, तुमचं मत काय ते सांगा. विशेष अधिवेशन समजा उद्या बोलवलं जरी, इथे जरी समजा त्यांनी मान्य केलं तरी ते केंद्रात पाठवायला लागेल. बरं, ह्या सगळ्या गोष्टी, या टेक्निकल सगळ्या गोष्टी sharad पवारांना माहिती आहेत. का नाही बोलवतात तुम्ही? का नाही त्या मराठी समाजातल्या मराठी माझ्या बांधवांना आणि भगिनींना सांगत का नाही आहात की काय नक्की काय होतंय? हे सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या पत्रकारांना माहिती आहे, सगळ्या संपादकांना माहिती आहे. कोणी मांडायला तयार नाही, तुमच्या समोर कोणी बोलायला तयार होत नाहीये. हे जे सगळं उभं राहतंय आज मोर्चाच्या स्वरूपामध्ये, यातनं मला मतं कशी मिळतील आणि मी जिल्हा परिषदेवरती कसा येईन आणि मी पंचायत समितीवरती कसा येईन ह्याची स्वप्न पाहतायत हे सगळे. ह्याला प्रश्न नाही सोडवायचेत कुठचे. आज हे सगळं प्रकरण समजा आरक्षणाचा आर्थिक निकषावरती जर झालं असतं, हे वाद कधीच उभे राहिले नसते, कधीच उभे राहिले नसते. Raj Thackeray जे तुम्हाला सतत सांगतो ना, या सगळ्या बाकी काही लोकांना वाटतात, नतद्रष्टांना वाटतात Raj Thackeray राजकारणासाठी किंवा निवडणुकीसाठी. हड निवडणुकांचा विचार करून मी फक्त पावलं टाकत नाही, मी महाराष्ट्राचा विचार करून पावलं टाकतो. कधी यश येतं, कधी पराभव येतो, जे असेल ते असेल.
पण आज मी जे सांगत आलो, आजपर्यंत सांगत आलोय, सांगत राहणार की महाराष्ट्रामध्ये जे उद्योग निर्माण होत आहेत त्या उद्योगांमध्ये माझ्या महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना आणि मराठी मुलींना शंभर टक्के प्राधान्य तुम्ही दिलं पाहिजे. आरक्षणाचा विषयच येत नाही. कशाला पाहिजे आरक्षण? महाराष्ट्रासारखं एक प्रगत राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये इतके उद्योग उभे राहत आहेत, इतके उद्योग येत आहेत, इतक्या आज नोकऱ्या उपलब्ध होत आहेत, पण त्या सगळ्या उपलब्ध होत असताना आज बाहेरच्या राज्यांमधली लोक येऊन त्या नोकऱ्या घेत आहेत, ते सगळी कामं घेत आहेत. जमीन आमची, पाणी आमचं, आमच्याकडे उद्योग करायला येत आहेत ही सर्व लोक. राज्य सरकारला गेल्या असेल ना तर आत्ताच्या असेल, यांना सांगता येत नाहीये की तुम्हाला एका अटीवरती आम्ही तुम्हाला इथे तुमचा व्यवसाय उभा करायला देऊ, तुम्हाला पाणी देऊ, वीज देऊ, सगळ्या गोष्टी देऊ. अट एक, माझ्या महाराष्ट्रातली शंभर टक्के मुलं ही तुम्ही तिथे कामावरती घेतली पाहिजेत. ही एक गोष्ट जर समजा राज्य सरकारने केली, आपल्याला आरक्षणाची आवश्यकताच भासणार नाहीये, गरजच नाहीये. इतर देशभरातल्या सर्व राज्यांपेक्षा महाराष्ट्र खूप पुढे आहे. प्रत्येक उद्योगपतीला वाटतं की माझा माझा उद्योग हा महाराष्ट्रात असावा. मग एवढे जर समजा उद्योग उभे राहत असतील, एवढ्या जर नोकऱ्या उपलब्ध होत असतील, मी मध्यंतरी बोललो होतो ना त्या रिक्षा आणि टॅक्स्यांच्या परवान्यांच्या संदर्भामध्ये, कोणाला मिळणार होत्या? आमच्या महाराष्ट्रामधलं एक नागपूरचं हायकोर्ट काय सांगतं की महाराष्ट्रामध्ये जर समजा तुम्ही रिक्षा आणि टॅक्स्यांना परवानगी देणार असाल, परवानगी देणार असाल तर त्याला मराठीच्या सक्तीची गरज नाही. वा रे वा, मग कोणाला भरायचेत कोणाला तिथे? आज महाराष्ट्रासारख्या अनेक जे शहरं उभी राहत आहेत, मुंबई असेल, ठाणा असेल, नाशिक असेल, पुणा असेल, नागपूर असेल, औरंगाबाद असेल, अनेक शहरं जी उभी राहत आहेत, आज तिथे जे उद्योग उभे राहत आहेत, येत आहेत, तिथे टॅक्स्या, रिक्षा, इतर सर्व सगळ्या गोष्टी ज्या येत आहेत, हे माझ्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण मुलाला कळायला नको, त्यांना समजायला नको. पण राज्याने जर समजा हा कायदा आणला तर तो कंपल्सरी होणार, त्याच्यात त्याला तिथपर्यंत कळणार. आज हे सगळे मोबाईल फोन, इंटरनेट या सगळ्या गोष्टींमुळे आज त्याच्यापर्यंत पोहोचलंय सगळं की बाबा कुठे चाललंय जग, कुठे गेलंय जग, मग मी इथे काय करतोय? माझी वडिलोपार्जित शेती जी आहे ती शेती नीट चालत नाहीये, त्यातनं मला पैसे मिळत नाहीयेत, मला काम पाहिजे, मला नोकरी पाहिजे. तो ग्रामीण महाराष्ट्रातला माझा माझा बांधव, माझी भगिनी, ते म्हणतात मला मला त्या शहरातल्या मुलांसारखं राहायचंय, मला तिथे यायचंय, येऊ कसं, कसं यायचं मी?
हा नुसता शिक्षण आणि नोकरीचा फक्त प्रश्न नसतो. हा विषय फक्त शिक्षण आणि नोकरी पुरताचा नाहीये. आज त्याचं कुटुंब उभं राहतं, त्याचं लग्न होतं, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी म्हणून त्याला शिक्षण हवं, त्याला नोकरी हवी, त्याला सगळ्या गोष्टी हव्या. आणि ही सगळी स्वप्न पाहत असताना मला तिथपर्यंत पोचता येत नाहीये हे माझ्या महाराष्ट्रातल्या जर समजा माझ्या बांधवांना आणि भगिनींना जर समजा वाटत असेल आणि त्याच्यातनं हा जर समजा राग निर्माण होणार असेल आणि या रागातनं जर समजा आरक्षणाचा विषय येणार असेल आणि या आरक्षणाचा फायदा जर समजा हे सगळे बाकीचे सगळे गधडे नेते घेणार असतील, अ उपयोग काय या ताकदीचा? आज तिकडे तिकडे पटेलांचे मोर्चे निघाले, तिकडे गुज-, काय गुजरांचे निघाले, अजून कोणाकोणाचे निघाले, काय झालं? काही नाही झालं पुढे. खरं तर महाराष्ट्रामध्ये एक मुखाने एक गोष्ट यायला पाहिजे की या महाराष्ट्रामध्ये आर्थिक निकषावरतीच आरक्षण याच्यापुढे तुम्ही दिलं गेलं पाहिजे. हीच गोष्ट जर समजा त्या सगळ्या मोर्चांमधून आली तर मला असं वाटतं सगळा विषय पण बंद होईल. एकमेकांकडे दुस्वासाने पाहणं, एकमेकांकडे दुस्वासाने बघ, काय त्याच्याशी बोलणं न बोलणं, हे कुठचे प्रकार आलेत?
आणि मग त्याच्यामध्ये परत जाती जातीमध्ये भिडवायचं सगळ्यांना. मध्यंतरी काढलं म्हणे महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री ब्राह्मण आहे आणि ब्राह्मण असल्यामुळे म्हणे या सगळ्या गोष्टी. अरे वा वा.
हे परत कानात विष कालवणार कोण? हेच सगळे नेते, हेच हे सगळे उद्योग करत बसणार. परवा दिवशी ramdas athwale बोलले, मला कळत नाही ramdas athwale हे, हे नाव विनोद झालाय का त्याचा? याच्यापुढे सांगायला बरं. हे बघ, परवा दिवशी एक ramdas athwale ऐकला, चला सांगतो. कुठे चाललोय आपण, काय करतोय, कुठे जग चाललंय, कुठे होत आपण? या असल्या माझा माझे हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, माझी महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम बांधवांना भगिनींना विनंती आहे माझी, या नका चिखलात अडकू. प्रत्येकाच्या मनात काय पेटलंय मी समजू शकतो, प्रत्येकाच्या मनात काय आहे हे मला समजू शकतं, पण ते प्रत्येक गोष्ट जर समजा आपण जातीच्या वरती जर घासून पुसून पाहायला गेलो ना, आपण आपण खोलात जाऊ, निश्चित खोलात जाऊ आपण. आणि एकदा या गर्तेत सर सापडलो ना आपण, तर महाराष्ट्राचा बिहार आणि उत्तर प्रदेश व्हायला वेळ लागणार नाही. तिकडे तीच परिस्थिती आज.
आज आपल्याकडे तरी अजून परिस्थिती तशी नाहीये, पण ती येईल, वाढेल. माझे एक मित्र गेले होते उत्तर प्रदेशमध्ये, एका ढाब्यावरती बसले होते. बघा, विचार करा, म्हणजे कुठच्या लेवलला हा प्रकार तिथे असतो तो विचार करा. त्या ले-, त्या, त्या ठ-, ठिकाणी आपल्याला जायचंय का? ते बसले होते, त्यांनी चहा मागवला, त्या ढाब्याचा मालक आला आणि त्याने विचारलं, त्याच्याकडे बघितलं. हा हसण्याचा विषय नाही आहे, मी खरंच सांगतोय तुम्हाला. त्या माणसाने त्यांच्याकडे बघितलं आणि विचारलं, कौन से जात से हो, कौन से जात से हो? आजपर्यंत महाराष्ट्रात हा प्रकार अजूनपर्यंत नाहीये, पण हा उद्या वाढीस लागेल. आणि हा वाढीस लागला ना, ही एकमेकांची टाळकी फिरायला लागली ना, हा महाराष्ट्र शांत नाही होणार. माझी महाराष्ट्रातल्या नेत्यांना ही हात जोडून विनंती आहे, नका राजकारण करत बसू याच्यावरती. निवडणुका येतील जातील. आज काँग्रेस एनसीपीला पराभव पत्करावा लागला असेल, पण पुन्हा विजय प्राप्त करण्यासाठी म्हणून या महाराष्ट्रातली डोकी नका भडकवू तुम्ही. ही जाती जातीची विष कालवून हा महाराष्ट्र बर्बाद करू नका. निवडणुका ज्यावेळेला यायच्या त्यावेळेला येतील. आज आमच्या शहरांची वाट लागलेली आहे, आमच्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागाची वाट लागलेली आहे. ग्रामीण महाराष्ट्रातला माणूस म्हणतोय की मला शहरात जायचंय, शहरातला माणूस म्हणतो मला शहर सोडून बाहेर जायचंय. आज जे संकट हा Raj Thackeray जे सांगतोय ना तुम्हाला की हे जे बाहेरून सतत जे येत आहेत आपल्याकडे, याने जो महाराष्ट्र भरला जातोय त्याचं काय करायचं? आपण आपापसात डोके फोडून घेऊ. अरे महाराष्ट्रामधलं लोणी खायला हे सगळे बाहेरच्या राज्यातले लोक येतील आणि येत आहेत, घेतलेलं आहे, अजून येत आहेत. हा विद्वेष पसरवण्याचा भाग नाहीये. माझं तर मत आहे की प्रत्येक राज्याने आपापला विकास करावा आणि मोठं व्हावं. आज ठाणे जिल्हा घ्या, ठाणे जिल्ह्यामध्ये आज महानगरपालिका किती आहेत? ठाणे, नवी मुंबई, भिवंडी, वसई विरार, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, सात. एका जिल्ह्यामध्ये सात महानगरपालिका आहेत. असा एक तरी जिल्हा भारताच्या नकाशावरती आहे का मला जरा सांगा. कशामुळे महानगरपालिका झाल्या? या नगरपालिकांच्या महानगरपालिका झाल्या कशामुळे झाल्या? लोकसंख्येमुळे झाल्या. कोणाच्या लोकसंख्येमुळे झाल्या?
आकडेवारी काढून बघा, सर्वात जास्ती परप्रांतातनं येणारी माणसं ही ठाणे जिल्ह्यात येतात. काय आनंद झालेला आम्हाला. काय या रे या, अंगावरून चालत जा आमच्या, आम्हाला काय मिळालं नाही तरी चालेल, पण बांधवा देशातनं आलेला आहेस, कर वाटचाल तू आमच्या अंगावरनं. हे दोघे नाही समजणार, हे दोघे नाही समजणार. हे घरापर्यंत ज्याला उंबरठ्यापर्यंत येतील ना दोघे, त्यावेळेला समजेल. आमच्याकडे जोपर्यंत स्वतःच जळत नाही ना, हे जे चालू आहे ना आता आपल्या देशामध्ये, तिथे आमचे जवान मरतायत, आम्हाला काय नाही त्याचं, आमचं सगळं आनंदात सुरू आहे. पाकिस्तानी कलावंत हवेत का आम्हाला चित्रपटामध्ये बघायला? आवडतील. आमच्याकडे गुलाम अली चालेल का? त्याची कॉन्सर्ट चालेल का? चालेल, आम्ही बघायला जाऊ. तो कोणासाठी लढतोय? त्याचं काय वैयक्तिक भांडण आहे Pakistan बरोबर? एका चित्रपटामध्ये एक फार छान वाक्य ऐकलं होतं आणि मी जेव्हा प्रत्यक्ष तिथे गेलो त्यावेळेला मला खरंच असं वाटलं, अरे खरंच आहे, आपण काय करतो. आणि वाक्य होतं त्याचं, एक आर्मीचा माणूस दुसऱ्या आर्मीच्या माणसाला समजवतो की हिंदुस्थान की ते काय गंडोला, गंडोला म्हणून, म्हणजे गंडोला, मराठी भाषेवर जाऊ नका, लगे गंडवला नाही, गंडोला असं काहीतरी वरती तिकडे त्या गुलमर्गच्या इकडे होतं, हा नाही गंडोला. शिशिर शिंदे म्हणतात शिकारा, नाही म्हटलं नाही शिकारा. तिथे मी गेलो, पूर्ण बर्फ होता, पूर्ण बर्फ, त्या फक्त ती केबल कारने वरती आम्ही पोहोचलो. तिथे पोहोचलो, मला असं अजूनही आठवतं, आम्ही तिथून त्या जिन्याने खाली आलो. खाली आल्यानंतर आज अगदी हा आता पांढरा शर्ट आपला, इथे खांब होते, दोऱ्या लावल्या होत्या, त्याच्या पलीकडे तुम्ही नाही जायचं. तिथे चार आपले आर्मीचे जवान उभे होते. आम्हाला समजे ना एक कशासाठी उभे आहेत. तोपर्यंत लक्ष नव्हतं गेलं आमचं लांब.
त्या ज्या केबल कार्स येतात वरती, त्या केबल कारमधनं एक रिकामी केबल कार असते ज्याच्यातनं त्यांचं जेवण, कपडे, औषधं सगळ्या गोष्टी त्याच्यातनं येतात वरती. आणि आम्ही ज्या ठिकाणी गेलो होतो ते साधारणपणे चौदा एक हजार फुटावरती होतं. पूर्ण बर्फ, तुम्ही बघाल तिथे फक्त बर्फ. ते सगळं सामान आलं, त्यांनी सामान घेतलं, सामान उतरवलं, सगळं खांद्या बिंद्यावरती घातलं, डोक्यावरती वगैरे घेतलं, भरपूर सामान होतं. आणि ते सगळे ती दोरी अशी वरती करून ते चालत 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 चालले होते. तिथे कळलं तेव्हा त्या लांब छावण्या होत्या आपल्या सगळ्या भारतीय लष्कराच्या आपल्या, त्यांच्याशी तिथे बोलायला कोण नसतं, ते एकटे असतात. एकटे म्हणजे जे काय आठ दहा जण जे असतील एकेका छावणीवरती तेवढेच जण असतात. अशा जवळपास पन्नास साठ किलोमीटर आतमध्ये डोंगरामध्ये सगळ्या ठिकाणी छावण्या आहेत. ते काय करत असतील, कोणासाठी करतायत ते, कोणासाठी उभे आहेत तिथे, कोणासाठी गोळ्या झेलतायत तिथे? आणि आमच्या देशातल्या काही नागरिकांना वाटतं काय काय फरक पडतो, कलाकाराला काय बाउंड्री नसते. मला तर कधी कधी वाटतं उलटे फेर आणि ह्यांना घाला गोळ्या, ते Pakistan चे राहू देत बाजूला, यांना गोळ्या घातल्याशिवाय हे सरळ येणार नाहीत. सरळ म्हणजे सरळ. काय थट्टा लावली आपण. भारताचं सैन्य म्हणजे ते सगळे सैनिक जे काय आहेत ते काय आपले नोकर आहेत? तुम्ही तिकडे मरा, आज एक एक शहीद होऊन ज्यावेळेला एक एक घरी जातात, काय होत असेल तिकडे? ती विधवा पत्नी तिथे असेल, तिला काय होत असेल? आणि ते ज्यावेळेला समजा असं पकडूया आपण, विचार करूया की ते ज्यावेळेला त्यांच्याकडे समजा एखादं वर्तमानपत्र पोहोचत असेल, ते तिथे छावणीवरती आहेत, बर्फामध्ये आहेत, बंदुका Pakistan च्याकडे ठेवलेले आहेत, आणि एखादं वर्तमानपत्र जर समजा त्यांच्याकडे समोर पडलं आणि त्यांनी जर समजा वाचलं की आज भारतामध्ये इथे इथे गुलाम अलीची कॉन्सर्ट आहे, काय होत असेल आतमध्ये त्यांना? की कोणासाठी लढतो आहोत आम्ही? तुम्ही मजा करता तिथे देशामध्ये, बरं मजा करा ना, पण शत्रूला आतमध्ये बोलवून कसली मजा आली? याच्यासाठी बसलेत ते लोक.
मला असं वाटतं वस्तुस्थिती आपण नीट समजून घेणं गरजेचं आहे. मग ती महाराष्ट्रातल्या राजकारणाची असेल नाही तर देशातली असेल, ही वस्तुस्थिती समजणं आवश्यक आहे. जसे शहरातले आपले विषय आहेत, अनेक विषय, मगाशी अभिजित बोलताना बोलला की ते कुठच्या आपलं काशीनाथ घाणेकरच्या इकडे वरतून काही छतच पडलं, तिथे माणसं नव्हती, कोणाला काय झालं नाही म्हणून असं बांधतात. थिएटर असं बांधलं जातं, रस्ते असे बांधतात. वर्षानुवर्ष आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचतोय, इथे खड्डे पडलेत, इकडे खड्डे पडलेत, नाले बुजलेले आहेत, रस्त्याने चालायला कुठे काही नाही. आज आपल्या महाराष्ट्रामधल्या जर समजा गल्ल्या घेतल्या, आज तिथे व्हेकल्स येत आहेत, इतके वाहनं वाढलेली आहेत, ही सगळी वाहनं वाढलेली आहेत, सगळ्या गल्ल्यांच्या बाजूला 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 उभी आहेत, फायर ब्रिगेडचा बंब जाऊ शकत नाही आतून. आग लागली तर काय करणार आहोत माहीत नाही, कोणाचा पायपोस कोणाच्यात नाही. मला असं वाटतं हा जो नागरिकांना जो सगळ्या गोष्टींचा त्रास होतोय तिथे तुम्ही पाहणं आवश्यक आहे. हे कुठची आरक्षण पडली आणि कुठचा मला मतदारसंघ मिळाला आणि मला आता पुढे काय होणार आहे हे सगळं निवडणुकीच्या वेळेला बघता येईल. पण प्रामुख्याने पहिल्यांदा तुम्ही राजकीय पक्षाचे कोणी पदाधिकारी आहात यापेक्षा तुम्ही या महाराष्ट्राच्या या देशाचे नागरिक आहात म्हणून पहिला विचार करणं तुम्ही गरजेचं आहे आणि तो विचार करूनच तुम्हाला पुढे जावं लागेल. हे नुसते मतं मागण्यात काही अर्थ नाहीये. हे फेब्रुवारीमध्ये निवडणुका येतील वगैरे वगैरे सगळं सगळं मला मान्य, पण त्यावेळेला तुम्ही सगळेजण सज्ज असणं आवश्यक आहे. पण त्या सगळ्या गोष्टींच्या तयारीला तुम्ही आत्ता लागणं आवश्यक आहे. तुम्ही आज सगळे बरेचसे गटाध्यक्ष इकडे सगळे आलेले आहात, तुम्हाला सर्वांना मी मनपूर्वक मी नवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि परत एकदा हात जोडून विनंती करतो की जातीभीतीच्या कुठच्या भानगडीत तुम्ही तरी किमान पडू नका पडू नका एवढी फक्त एक तुम्हाला विनंती करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.